महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने संगमनेर नगरीमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यासाठी शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमर कतारी यांनी आपल्या समर्थक शिवसैनिकांसह संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे जोरदार घोषणाबाजी करत स्वागत केले. त्यानंतर मोटारसायकल रॅलीने बसस्थानकाजवळ सुरू असणाऱ्या सभेसाठी सर्वजण रवाना झाले. या मोटारसायकल रॅलीमध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, महिला आघाडी प्रमुख शीतल हासे, आशा केदारी, रेणुका शिंदे, युवासेना जिल्हा प्रमुख अमित चव्हाण, माजी तालुका प्रमुख भाऊसाहेब हासे, संदीप रहाणे, दीपक साळुंखे, आसिफ तांबोळी, सदाशिव हासे, फैजल सय्यद, वैभव अभंग, संभव लढा यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने हजर होते.
उद्धव साहेब ठाकरे हे खूप वर्षानंतर संगमनेर येथे येत आहे. खास करून माझ्या अंदाजे पाच वर्ष पाच वर्षापूर्वी उद्धव साहेब संगमनेर येथे सभेला आले होते. त्यानंतर पाच वर्षापूर्वी येत आहेत, तर सर्व शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. संगमनेरमध्ये आपण बघत आहात, संपूर्ण संगमनेर भगवमय झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी झेंडे, फ्लेक्स असे सगळं भगव्यात रूपांतर झालेलं आहे.
आज आपल्या संगमनेर नगरीमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचे आगमन होत आहे. तरी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या स्वागतासाठी संगमनेर शिवसेना तालुका परिवार तसेच सर्व शिवसैनिक शहराच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने इथं मोटरसायकल रॅलीचे भव्य असे आयोजन केलेले आहे.
पावन नगरी संगमनेर शहरात माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जोर जोरात आगमन होत आहेत. तरी सगळे संगमनेरवासी आणि संगमनेर शहरात आणि तालुक्याचे लोक व त्यांची आतुरतेने वाट पाहत आहेत. तरी संगमनेरात शहरात त्यांची मिरवणूक भव्य दिव्य ह्या ठिकाणी रॅलीचं आयोजन शहर व तालुक्याच्या वतीने केलेलं आहे.
आणि त्यांच्या येण्याची अतिशय आतुरतेने वाट पाहत संगमनेर शिवसेना, तालुका शिवसेना आणि सर्व युवा सेना, महिला आघाडी हे सर्व आतुरतेने वाट पाहत आहेत. अमर भाऊ कतारे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य अशी रॅली काढलेली, मोटरसायकल रॅली काढलेली आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सर्व संगमनेरवासी यासह नगर जिल्हा आज काल देखील छत्रपती संभाजीनगर मधून त्यांची सुरुवात झाली. नगर जिल्ह्यातही जागोजागी त्यांचं अतिशय जल्लोषात स्वागत होत आहे. असंच स्वागत संगमनेर तालुक्यात मोठ्या उत्साहाने होत आहे. आणि
आता सकाळी कोपरगाव दहा वाजता आणि आता संगमनेरमध्ये येत आहेत. एकीकडे जर तुम्ही बघितलं तर लोकांना भाड्याने पैसे देऊन लोक आणावं लागतात आणि इथं शिवसैनिक आमचे इतके उत्स्फूर्त आहे की साहेबाला म्हणजे अशी परिस्थिती झाली की अजून दोन दिवस म्हणलं तरी कार्यक्रम इथे होऊ शकतो, एवढी मोठा स्पीड या कार्यक्रमाला आहे. सर्व शिवसैनिक एका जीवानं एका दिलानं जमून या ठिकाणी या कार्यक्रमाचं स्वरूप अत्यंत चांगलं करतायत, अत्यंत चांगला कार्यक्रम करतायत. जर तुम्ही बघितलं तर आज उद्धव ठाकरे साहेब उभा महाराष्ट्र साहेबांच्या मागे शिवसैनिक तर आहेच आहे, महाराष्ट्रातली जनता आहे, पण अख्खा महाराष्ट्र साहेबामागे आहे. कारण एकीकडे हा भ्रष्ट राजकारणी आणि एकीकडे उद्धव ठाकरेंसारखं नेतृत्व, याच्यातलं अंतर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला कळलंय. लवकरच ज्या निवडणुका येतात त्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा भगवाच ह्या महाराष्ट्रावर फडकणार आहे.
रॅली संपल्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांशी संवाद साधला. याप्रसंगी बोलताना ते म्हणाले की भाऊसाहेब वाकचौरे पक्ष सोडून गेले होते, ते परत आले, त्यांनी शिवसेना चोरली नाही, परंतु सध्याच्या खासदाराने गद्दारी करत शिवसेना चोरणाऱ्यांना साथ दिली. येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना सोडून गेलेल्या सर्व गद्दारांना गाडल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिला. संगमनेर येथील बसस्थानकावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या जनसंवाद मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, वरुण सरदेसाई, सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, संपर्क प्रमुख ॲडव्होकेट दिलीप साळगट, शहर प्रमुख आप्पासाहेब केसेकर, विधानसभा संघटक कैलास वाकचौरे, उपशहर प्रमुख पप्पू कानकाटे, माजी शहर प्रमुख अमर कतारी आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते.
या हरामखोरांनी शिवसेनेची गद्दारी केलीच, पण शिवसेने शिवसेना चोरण्याचा जो एक प्रकार जो मिंधे करतोय, धनुष्यबाण, अरे पेलून दाखव, माझं आव्हान आहे, पेलून दाखव. मिंध्यानी आधी त्याची दाढी सांभाळता येते का बघावं आणि त्याच्यानंतर शिवधनुष्य उचलावं. मिंधे ते मिंदेच, पण शिवसेना फोडण्याचं आणि शिवसेना चोरण्याचं पाप हे या गद्दारांनी केले. आणि ज्या गद्दारीने पाप केलं त्यांच्या टोळीत हा आत्ताचा इथला जो आपण निवडून दिला तो गद्दार त्यांना सामील झालेला आहे. हा गुन्हा आहे, हे पाप आहे आणि या गुन्हेगाराला क्षमा करता येणार नाही. या पाप्याला, या गद्दाराला नुसता गद्दार म्हणून सोडून नाही देता येणार. एक तर माझ्या माहितीप्रमाणे या गद्दाराला आता तिकीटच मिळणार नाहीये, कारण काय तोंडाने फिरणार? कपाळावरती गद्दारीचा शिक्का बसलेला आहे, तीच तुमची निशाणी आहे. धनुष्यबाणी निशाणी नाही, तुमच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ही तुमची निशाणी आहे. आणि जर तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर घरामध्ये बसा आणि निर्लज्ज असाल तर गद्दारीचा शिक्का कपाळावरती मारून तुम्ही जनतेत फिरून दाखवा. हा गद्दार आहे. म्हणजे आपण जे जी काही जी जी कामं केली, अगदी निळवंडे धरणाला सुद्धा जे काय आपण मदत करत होतो, पाणी पुरवठा, आता मगाशी मी गेलो कोपरगावमध्ये, तिकडे आठवड्यातून एकदा पाणी येतं, ते सुद्धा गाळ मिश्रित. तुमच्याकडे रोज येतं पण तिकडे आठवड्यातून एक एकदा येतं. आणि त्या पाणी पुरवठा यंत्र, त्या जी काही योजना आहे तिला आपण पैसे दिले, ती आता पूर्णत्वाला आल्यानंतर हे टिकोजीराव तिकडे जणू काय आम्हीच सगळं केलं म्हणून श्रेय खायला येणार.
अरे शेतकरी इकडे टाव फोडतोय, इकडे फोडतोय, तिकडे दिल्लीच्या सीमेवरती फोडतोय. इकडे सुद्धा काही शेतकरी आलेत का? आलेत का? बहुतेक सगळे. बरं, आता तुम्ही मला प्रामाणिकपणाने सांगायचं, कारण मला कल्पना नाही, मी निर्णय घेतला, मी मुख्यमंत्री झालो, माझ्याकडे कोणी शेतकऱ्यांनी आम्हाला कर्जमुक्त करा अशी मागणी केली होती आधी? नव्हती. तरी सुद्धा मी माझं जे पहिलं अधिवेशन नागपूरचं झालं तिथे निर्णय घेतला, मी घेतला निर्णय की माझ्या राज्यातल्या या शेतकऱ्याला आधी खूप मोठं काही नाही पण किमान दोन लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे ते पीक कर्ज मी त्यांना मुक्त करण्याचा मी निर्णय घेतला होता. मिळाली होती की नव्हती काही जणांना तुम्ही सांगा. आणि अटीतटी शर्ती नव्हत्या, दोन योजना होत्या. एक आपण महात्मा फुले कर्जमुक्ती योजना, आणि त्याच्या आधी आपण यांच्या सोबत होतो, त्यांनी काय केली होती छत्रपती शिवाजी महाराज, त्या योजनेमधनं किती जणांची कर्जमुक्ती झाली आणि आपल्या सरकारने केलेली कर्जमुक्ती किती जणांनी मिळाली हे तुम्ही सांगा ना सर. आता सुद्धा त्यांच्या ज्या काही योजना येतात त्याच्यामध्ये अटी तटी नियम एवढे क्लिष्ट आहेत की शेतकरी म्हणतो नको रे बाबा, मला काय कळत नाही, आणि कळत नाही तेवढं माझं आहे तेवढं दुखणं मला पुरेसं आहे, जे संकट आहे ते पुरेसं आहे मला, आणखीन त्याच्यात ह्या अर्जाची कटकट नको मला. पण आपण शेतकऱ्याला कुठेही त्रास न देता दोन वेळा फक्त सही किंवा अंगठा ह्याच्यावरती तुम्हाला मी कर्जमुक्त केलं होतं. आणि जणू काय ते कर्जमुक्त केलं, मी पाप केलं म्हणून या हरामखोरांनी गद्दारी करून आपलं सरकार पाडलं. हे काय मी पाप केलं? शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं हे काय मी गुन्हा केला मी?
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी महेश खुळे, संगमनेर.